नमस्कार मित्रांनो, भावसागर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एका आठवड्यात 7 दिवस असतात आणि प्रत्येक दिवसाचा एक ग्रह हा प्रमुख असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तीचा जन्म ज्या वारी होतो त्या वाराचा कारक ग्रह त्या व्यक्तीचा स्वभाव, आरोग्य, जीवनशैली तसेच खूप काही गोष्टींवर प्रभाव पाडतो आणि हाच प्रभाव त्या व्यक्तीच्या जीवनात कायमचा असतो. चला तर आता बघूयात रविवारी जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात ते आणि त्यांच्या जीवनात काय विशेष आहे. तर या व्हिडिओला लक्षपूर्वक बघा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की रविवारी जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव, व्यक्तिमत्व, राहणीमान, शरीराची ठेवण, आरोग्य, करिअर, प्रेमसंबंध, मित्र, शुभ दिवस, शुभ तिथी आणि अजून बरेच काही. रविवारी जन्मलेल्या व्यक्तींची शारीरिक ठेवण आणि व्यक्तिमत्व. रविवार हा सूर्याचा दिवस आहे, त्यामुळे रविवारी जन्मलेल्या व्यक्तींवर सूर्याचा प्रभाव असतो. त्यांच्या मुखावर खूप तेज असते. रविवारी जन्मलेल्या व्यक्ती सुंदर असतात. यांचा रंग सावळा असतो, परंतु खूप आकर्षक असतात. त्यामुळे या व्यक्ती इतरांना सहजपणे आपल्याकडे आकर्षित करतात. यांचे काम राजेशाही असते. या व्यक्ती कोणाच्या कामात हस्तक्षेप करत नाहीत आणि त्यांच्या कामातही कोणी लुडबुड केलेली यांना चालत नाही. जर यांच्या कामात कोणी दखल घेतली तर ते खूप चिडतात. यांचा स्वभाव सिंहासारखा असतो आणि सिंहाला स्वातंत्र्यप्रिय आहे, म्हणून या व्यक्तींना शक्यतो कोणाच्या अधीन राहून काम करणे आवडत नाही. यांची इच्छाशक्ती व संकल्पशक्ती खूपच प्रबळ असते. रविवारी जन्मलेल्या व्यक्तींचे करिअर. सूर्याच्या प्रभावामुळे या व्यक्ती खूप कष्टाळू, महत्त्वाकांक्षी तसेच जिद्दी असतात. हे खूप चांगले पुढारी असतात, त्यामुळे मॅनेजमेंट किंवा राजकारण या क्षेत्रात ते यशस्वी होतात. रविवारी जन्मलेल्या व्यक्ती मुख्यतः शास्त्र, डॉक्टर किंवा एनर्जीशी संबंधित क्षेत्र, technical, IT field, engineer, police, सोनार किंवा मेकॅनिक या क्षेत्रात काम करतात. रविवारी जन्मलेल्या व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात आपल्या कष्टांमुळे खूप पुढे जातात. या व्यक्ती इतरांसाठी प्रेरणास्थान असतात. पैशा पाण्याच्या बाबतीत या व्यक्ती सधन असतात आणि स्वतःच्या हिमतीवर जास्तीत जास्त पैसा मिळवितात. रविवारी जन्मलेल्या व्यक्तींचे दोस्ती, प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन. तसे तर या व्यक्ती समजदार व हुशार असतात, परंतु रविवारी जन्मलेल्या व्यक्ती दुसऱ्यांवर संशय घेतात, त्यामुळे त्यांचे खूप कमी मित्रमैत्रिणी असतात. त्यांचे प्रेमसंबंधही खूप असतात, परंतु जास्त टिकत नाहीत. शेवटपर्यंत ते आपले प्रेमसंबंध टिकविण्याचा खूप प्रयत्न करतात. त्यांचं वैवाहिक जीवन खूप सुखी असतं, परंतु त्यांचा रागीट स्वभाव असल्याने ते आपल्या जीवनसाथीवर नेहमी रागराग करतात आणि चिडतात. त्यामुळे कधीकधी यांचे वाईट परिणामही त्यांना भोगावे लागतात.
आरोग्य. तसे तर या व्यक्ती शक्यतो निरोगीच असतात आणि यांना आजारपणही खूप कमी असतात, परंतु आजारी पडलेच तर यांना हार्ट अटॅक, BP तसेच डोळ्यांचे विकार यासारख्या समस्या जाणवतात. रविवारी जन्मलेल्या व्यक्तीसाठी काही खास टिप्स. जर काही संकट आले तर घाबरून न जाता शांत मनाने परिस्थितीला सामोरे जा. कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. रविवारी जन्मलेल्या व्यक्तींचा लकी नंबर 7 आहे आणि लकी रंग आहे लाल आणि त्यांच्यासाठी लकी दिवस सोमवार, शुक्रवार आणि रविवार हे आहेत. मित्रांनो, अशा असतात रविवारी जन्मलेल्या व्यक्ती. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.